महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला जिल्हा अध्यक्ष सौ स्वागताताई उपासनी यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या जनसंपर्क कार्यालय शिवाजीवाडी, भारतनगर, नाशिक या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी फटाकाच्या आतिषबाजीत स्वागता उपासनी यांच्या हितचिंतकाच्या उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापण्यात आला. तसेच स्वागता उपासनी यांचा वाढदिवसाच्या निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी योगेश समशेर, यश हिरे, रवी निकुळे, केशव आचारी, रोहित निकुळे, राजू आसम, आकाश बाबर, मनोज निकुळे, पिंटू लगरे, प्रकाश कडाळे, रोशन कडाळे, वैशाली सावंत, पायल कडाळे, सुनंदा गायकवाड, लता निकुळे, ज्योती वाघ, कविता गांगुर्डे, रंगीला शेख, स्वाती ताठे, स्वाती जैन तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतील कार्यकर्ते व स्वागता उपासनी यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज आमच्या प्रभागात स्वागताताई उपासनी यांनी चांगला उपक्रम राबवला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुढच्या भावी नगरसेविका त्याच राहणार आहे.
विघ्नहर्ता मित्रमंडळ शिवाजीवाडी यांच्याकडून आपल्या स्वागताताई उपासनी यांना मन भरून आम्ही शुभेच्छा देतो आणि आमच्या प्रभागात 23 नंबरला त्यांना उमेदवारी भेटून आम्ही त्यांना विजय करू. जय महाराष्ट्र.
ॲक्च्युली आज जो काही आज कार्यक्रम सकाळपासून दिवसभरातनं चाललेला आहे तो प्रभाग नंबर 23मध्ये विविध उपक्रम घेण्यात आले, जसे की SMBT हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने आपण काही शिबिर ठेवले होते, आरोग्य शिबिर ठेवले होते, ज्याच्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ होते, नेत्ररोग तज्ज्ञ होते, विविध प्रकारचे तज्ज्ञ होते की ज्याच्यातनं आपल्या समाजातील जी आपली बांधिलकी आहे त्याच्या बरोबरीने आता आरोग्याच्या संदर्भात खूप काही चर्चा होतात, खूप काही गोष्टी होत आहेत, तर त्या संदर्भात आपण त्या गोष्टींना कुठे नियंत्रण घालता येईल अशा दृष्टीने हा एक छोटासा प्रयत्न होता. आणि तसंच दिवसभरामध्ये विविध पक्षांचे विविध म्हणजे क्षेत्रातल्या लोकांचे सकाळपासून काही फोनद्वारे किंवा काही प्रत्यक्ष भेटीद्वारे खूप शुभेच्छा आल्या आणि मला खूप आनंद झाला की सगळ्यांनी माझ्या आनंदामध्ये सगळेजणं सहभागी होऊन त्यांनी माझा आनंद द्विगुणित केला आणि सगळ्यांनी मला आज इतकं भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी आभारी आहे सगळ्यांची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Amar Solanki, B7 News, Nashik.